नरेंद्र मोदी नऊ जून रोजी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील कोणत्या नेत्यांना स्थान मिळणार याची संभाव्य यादी समोर आली आहे. यामध्ये महाराष्ट्रातून जुन्या चेहऱ्यांना पुन्हा संधी दिली जाण्याची शक्यता आहे, तर काही नवीन चेहऱ्यांचाही समावेश मंत्रिमंडळात होऊ शकतो. यात एनडीएतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीलाही कॅबिनेट मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर येते. नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये महाराष्ट्रातून नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांचे स्थान जवळपास निश्चित असल्याचं मानलं जात आहे. नितीन गडकरी आणि पियुष गोयल दोघेही कार्यक्षम मंत्री म्हणून ओळखले जातात. यंदा नितीन गडकरींना कुठले खाते दिले जाईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसऱ्या टर्ममध्ये मंत्री असणारे नारायण राणे यावेळी लोकसभेवर निवडून गेले, त्यामुळं मंत्रिपदावर त्यांचाही दावा अधिक भक्कम झाला आहे. राज्यात भाजपच्या पाठोपाठ एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं सात जागांवर विजय मिळवला आहे. त्यामुळं एनडीएमधील त्यांचं स्थान महत्त्वाचं आहे. शिवसेनेला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून मंत्रिपदासाठी तिसऱ्यांदा निवडून आलेले बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचे नाव आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. तर राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि औरंगाबाद लोकसभेतून निवडून आलेल्या संदीपान भुमरेंना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. दरम्यान शिवसेनेतून संदीपान भुमरे आणि प्रतापराव जाधव यांच्यासारखे ज्येष्ठ नेते मंत्रिपदाच्या शर्यतीत असताना श्रीकांत शिंदेंना मंत्री करण्याची मागणी होऊ लागली. श्रीकांत शिंदेंना कॅबिनेट मंत्री करा अशी एकमुखी मागणी शिवसेनेच्या खासदारांनी केल्याचं खात्रीदायक वृत्त आहे. यामुळं यामुळं एकनाथ शिंदे कुणाच्या नावाला पसंती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एक जागा जिंकता आली, त्यामुळं मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणार नसल्याचं बोललं जात होतं. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनंही एका मंत्रिपदाची मागणी केल्याचं समोर आलंय. राष्ट्रवादीकडून रायगडमधून निवडून आलेले सुनील तटकरे आणि राज्यसभेचे खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यापैकी एकाची मंत्रिपदासाठी निवड होऊ शकते.